आज ना तुम्हाला बोलले मी, मला चिमणी कधीची क्लीन करायची, मी कधीच ते लिक्विड आणलंच नव्हतं. फायनली ते लिक्विड घेऊन आलेली आहे. तर मी चिमणी कशी क्लीन करते तुम्हाला दाखवणार आहे. आणि हे गॅस पण मला क्लीन करायचं आहे, कारण खूप खराब झालाय, बघू शकता तेलकट झालेला आहे. तर हे ट्रे आहे चिमणीचा, त्याच्यामध्ये सगळं तेल कलेक्ट होतं. तर बघू शकता याच्यात एवढं तेल कलेक्ट झालेलं आहे. तर बघू शकता आधी गॅस आपण बघू पूर्ण क्लीन करून घेतलेला आहे, एकदम चमकतोय, लाईट सुद्धा दिसते त्याच्यामध्ये, बघू शकता असं. Hello Namaste, welcome back to my channel Marathi Vlogger Dipali Dhum या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर इथे ना आता माझा स्वयंपाक झालाय, गरम करते भेंडीची भाजी मस्त केलेली, चपात्या केलेल्या. आणि आज ना तुम्हाला बोलले मी, मला चिमणी कधीची क्लीन करायची, मी कधीच ते लिक्विड आणलंच नव्हतं. फायनली ते लिक्विड घेऊन आलेली आहे. तर मी चिमणी कशी क्लीन करते तुम्हाला दाखवणार आहे. आणि हे गॅस पण मला क्लीन करायचं आहे, कारण खूप खराब झालाय, बघू शकता तेलकट झालेला आहे. तर मग क्लीनरच नव्हते माझ्याकडे, म्हणून मग मी इतके दिवस क्लीन केलीच नाही. तर बघू शकता हे क्लीनर आहे, एक गॅससाठी आहे हे आणि हे आपलं चिमणीसाठी. तर हे दोन असे क्लीनर वापरून मी चिमणी आणि गॅस क्लीन करत असते. हे ते बघू शकता. चला आता ना मी आम्ही जेवण करून घेतो, म्हणजे लवकर स्वयंपाक केला, जेवण करून आणि म्हणजे बा आवडतंय तर किचन, तर मला किचन पूर्ण क्लीन करायचं आहे. हे सगळ्या वस्तू इथे ठेवून द्यायच्या आहे. बाहेरचं वातावरण पण आज थोडंसं ऊन आहे मस्त. तर चला आधी जेवण करून घेते. गरम इतकं ना असं हे झालेलं आहे, काळं एकदम अंधार झालेलं आहे, बघू शकता इकडे पूर्ण असं वरती इतकी गार हवा सुटली ना, बघू शकता पूर्ण वरती काळा काळा झालेला आहे. तर तेच मी खिडकीतून बघितलं, म्हटलं कसं काय अंधार एवढा झाला, तेव्हा उजेड होता आणि इतक्यात अंधार झाला. तर असं काळं होऊन गेलेलं आहे वातावरण. आणि इथला मला पसारा पूर्ण झाडायचा आहे, कुंड्यांमागची सगळी घाण काढली मी, इथलं साफ करून सगळं. तर ते चिमणी क्लीन करून घेते. तर लाईट लावलेली तरी एवढा अंधार येतोय. तर आता हे लावून देते, इथली लाईट लावून देते वरची किचनची किचनची लाईट लावून दिलेली आहे. आणि आता मग कसं पुसायला जरा थोडं हे कमेंट करून सांगा. तर ह्या चवळीच्या शेंगा आणल्या होत्या, पण मला सोलून ठेवायच्या आहेत काहीतरी आमटी वगैरे करण्यासाठी. तर आता हे किचनवरचं मी सगळं आता सामान इकडे ठेवून देते, कारण सगळं उरतं मग. हे सगळे ह्या गोष्टी इथे ठेवून देते.
तर आता ना आधी चिमणीवर टाकून घेऊ आणि हे टिश्यू पेपर आणले ते पण लागणार आहे नंतर चिमणी पुसायला, तर हे सुद्धा लागतील. नाहीये तर आता हे क्लीनर टाकून घेणार आपलं लायझॉलचं. आणि खालचं पण पूर्ण तेलकट असतं तेल, त्याला पण टाकून घेणार. खाली पण तो ग्लासच आहे हा. तर इथे सगळं टाकलेलं आहे मी. तर हे ट्रे आहे चिमणीचा, त्याच्यामध्ये सगळं तेल कलेक्ट होतं. तर बघू शकता याच्यात एवढं तेल कलेक्ट झालेलं आहे, इथे दिसत असेल तुम्हाला एवढं बघू शकता. तर असं तेल कलेक्ट झाले. तर इथे चिमणीचं जे ट्रे होता तो काढला, तुम्ही बघितला असेल भरपूर तेल साचलेलं आहे त्याच्यामध्ये आणि तिथेच तेल कलेक्ट होतं त्या ठिकाणी. आणि मधली जाळी सुद्धा जेव्हा डीप क्लीन करेल ना त्यावेळेस तुम्हाला मधली सुद्धा मी कशी क्लीन करते चिमणी ते सुद्धा तुमच्यासोबत मी शेअर करेल. पण आज ना जे वरचं आहे ना ते क्लीन करते. बघू शकता किती पिवळं डाग झालेले आहे कपड्याला. तर एवढं तेल होतं त्याच्यावर वरती उरलेलं, तर तेच अशा पद्धतीने मी क्लीन करून घेते. आणि खालची साईडला थोडंसं जास्तच उरलेलं तेल होतं, तर ते पण मी एकदम क्लीन म्हणजे टाकून टाकून क्लीन करत होती. परत एकदा क्लीन करते, म्हणजे परत एकदा टाकते लिक्विड. आणि या लिक्विडने इतकी पटकन डाग निघून जातात ना तेलकट लायझॉलने, तर मला खूपच आवडतात. तर आता टिश्यू पेपर घेतलेला आहे, टिश्यू पेपरने पूर्ण क्लीन करून घेते सगळं.
तर आताच लगेच दिसतंय की पटापट ते डाग निघून गेले आणि मी दोन तीन मिनिट ठेवलं होतं ते लिक्विड आपल्या चिमणीला. तर अशा पद्धतीने मी माझी चिमणी क्लीन करत असते आठ दिवसांनी, दहा दिवसांनी, जसं मला वेळ मिळेल त्या वेळेनुसार मी चिमणी डीप चिमणी क्लीन करते. आणि डीप क्लिनिंग मी ना महिन्यातून एकदा वगैरे अशी करते. तर आता इथे चिमणी क्लीन झालेली आहे. तर आता मी गॅस क्लीन करणार.
तर इथे ना गॅस भिजला असेल पूर्ण, तर आता क्लीन करून घेते. तर ही मधली साईड आहे ना, ह्या ब्रश तारेच्या ब्रशने क्लीन करून घेणार, जे मध्ये एकदम पार्ट आपले म्हणजे जाऊ शकत नाही, असं घासणीने हा घासू शकत नाही तो. तर आता हे लिक्विड वापरणार मी याच्यासाठी, गॅस क्लीनसाठी. पूर्ण घासून घेतला गॅस, तुम्ही बघितला असेल. आता हे क्लीनर ना असं थोडंसं मारून ठेवणार.
तर गॅस क्लीन झालेला आहे. आता मी ना आपल्या फूड प्रोसेसर वगैरे ते पण क्लीन करून घेणार. तर बघू शकता ओटा तर पूर्ण क्लीन दिसतोच आहे, पण त्याच्यानंतर मी खालचा ओटा पूर्ण क्लीन करणारच आहे आणि मागची फरशी पण क्लीन करणार आहे. आता कोरड्या फडक्याने मी गॅस क्लीन करून घेते. तर खालून पण मी गॅस करून पूर्ण क्लीन करून घेणार आणि त्याच्यानंतर ना थोडंसं घासून घेणार किचन. जिथे जिथे मला तेलकट वाटते ना हाताला तिथे तिथे घासून घेते मी. तर अशा पद्धतीने आणि क्लीन पूर्ण पुसून घेणार छानपैकी. तर बघू शकता इथे अशा पद्धतीने मी क्लीन करत असते माझा ओटा, किचन ओटा. तर म्हटलं चला आज ना चिमणी क्लीन करते, तर मग ओटा पण क्लीन करून घेऊ त्याच्याच बरोबर, कारण सगळ्या वस्तू काढलेल्या आहे मी बाहेर ओट्यावरच्या. आणि अशा पद्धतीने मी सगळं पूर्ण क्लीन करत असते. हप्त्यातून एकदा वगैरे क्लीन क्लिनिंग असते अशी. आणि आता ना मागची फरशी आहे ना बॅकफ्लॅश, ते त्याच्यावर पण थोडीशी तेलकट डाग उडलेले होते, ते पण मी घासणीने एकदम घासून घेते छानपैकी. आणि आधी ना मॅट फिनिश माझी फरशी होती, तर त्याच्यावर डाग इतके म्हणजे असायचे तर निघायचेच नाही लवकर. तर आता कसं हे ग्लॉसी आहे ना, ग्लॉसीवर डाग जास्त राहत नाही आणि दिसत पण नाही आणि पटकन क्लीन पण करता येतात. तर बघू शकता अशा प्रकारे मी क्लीन करून घेते छानपैकी, पाणी टाकून टाकून आणि घासणीने घासून वगैरे. तर इथे पूर्ण क्लिनिंग करून घेते. तर चला पुढे दाखवतेच तुम्हाला.
तर इथे आपला गॅस पण क्लीन झाला आणि चिमणी पण क्लीन झालेली आहे. तर आता हा ट्रे लावून घेते परत. ट्रे लावून घेतला आणि आता हे ठेवून देते. आणि हे ना जे त्याचे स्टँड आहे ते नंतर मी घासेल, आता सध्या लावून देते. तर इथे पूर्ण क्लीन झालेलं आहे. तर इथे आपलं किचन एकदम क्लीन झालेलं आहे मस्त छानपैकी. तर तुम्ही बघितलं असेल किचन तर पूर्ण क्लीन झालेलं आहे. आता वस्तू ठेवून घेऊ सगळ्या. तर पहिल्यांदा तर हे तेलाचं,
बहुत आसान है। इस मामले में आप केवल एक ही सवारी कर सकते हैं और दूसरे को उस पर नहीं रखा जा सकता, चाहे कैसे भी केवल दो घोड़ों को लेकर मात्र एक ही उन पर सवारी कर सकता है, लेकिन इसकी अनुमति नहीं है। बाद में यानी दोनों घोड़ों को संभालने को पहले की एक घरेलू घोड़े का उपयोग करें। इसलिए घोड़े भी ऐसा करने में सक्षम नहीं हो सकते। उन पर सवारी करें, यानी कि घोड़े को एक पर कैसे चढ़ गया। बाद में मैंने तीन महीने तक अपने आसपास के सभी लोगों को देखा, लेकिन कोई भी इस नहीं करता। हालांकि दो घोड़ों पर सवारी नहीं की जा सकती। किसी जगह से जब उसकी सवारी कर रहा था तो मैंने उसके चमत्कार दिया। कहा जाता है कि यह
तर सगळ्या वस्तू ठेवून घेतलेल्या आहे एवढ्या किचनवरच्या, आणि बाकी तिथलं तर आवरून देते पसारा तो नंतर. चला, तर तुम्ही बघितलं असेल मी ह्या पद्धतीने आपली चिमणी चिमणी आणि गॅस क्लीन करत असते आणि इतकं मस्त छान चमकतंय ना त्या लिक्विडने. आणि हे पण खूप छान क्लीन झालेली आहे चिमणी, खूपच मस्त, कारण खूप दिवस झाले होती पुसलीच नव्हती, इतकी तेलकट होती. तर आता एकदम काहीच डाग नाही, मस्त एकदम भारी झालेली आहे, खूप छान दिसते. आणि हे पण क्लीन करून घेतलं आपला ट्रे आणि गॅस, त्याच्यावरून गॅस पण क्लीन करून घेतलं, इतकं स्वच्छ दिसतोय. बाग मागची फरशी पण पूर्ण क्लीन केली, ह्या साईडची फरशी क्लीन केली, नंतर इकडचं सगळं क्लीन करून घेतलेलं आहे. तर ह्या पद्धतीने मी माझं चिमणी, मेन म्हणजे मला चिमणीच क्लीन करायची होती, पण चिमणीसोबत मी सगळं क्लीन करून घेतलं, ओटाच क्लीन करून घेतला पूर्ण तिथून तिथपर्यंत आणि सगळ्या वस्तू नीट ठेवून दिल्या परत. तर अशा पद्धतीने मी क्लिनिंग केलेली आहे. आता एक दिवस ही कॅबिनेटसुद्धा क्लीन करून घेणार. तर असं तर तेच चला तुम्हाला मी जवळून दाखवते चिमणी कशी क्लीन झाली. तर बघू शकता आधी गॅस आपण बघू पूर्ण क्लीन करून घेतलेला आहे, एकदम चमकतोय, लाईट सुद्धा ती दिसते त्याच्यामध्ये, बघू शकता असा पूर्ण क्लीन झालेला आहे. ओटा क्लीन करून घेतला पूर्ण आणि ही फरशी पण पूर्ण क्लीन केली तर किती चमकते छान, बघू शकता पूर्ण क्लीन झालेला आहे. आणि आपलं मिक्सर मिक्सर पण म्हणजे आपलं फूड प्रोसेसर पण एकदम क्लीन करून घेतलं, पुसून घेतलं. आणि बटन पुसायची काही गरज नाही, पण तरी लिक्विडने नंतर पुसून घेईल मी. आणि बघू शकता असं क्लीन झालेलं आहे पूर्ण, खूप छान दिसतोय आपला गॅस. तर आपला चिमणी बघू आता, तर जवळून दाखवते, बघू शकता. आणि मी सुद्धा तुम्हाला दिसत असेल इथे, तर आधी पूर्ण ब्लर झालं होतं तेलाने, तर अशी क्लीन झालेली आहे चिमणी, बघू शकता पूर्ण क्लीन झालेली आहे, रिफ्लेक्शन पण दिसते त्याच्यामध्ये एकदम. तर ह्या पद्धतीने चिमणी आपली क्लीन झालेली आहे, खूप छान दिसते ना, बघू शकता. लांबून दाखवते थोडीशी, अशी मस्त क्लीन झालेली आहे, बघू शकता. तर अशा पद्धतीने चिमणी मस्त क्लीन झालेली आहे. ह्या पद्धतीने मी करते चिमणी क्लीन. आणि दुसरे लिक्विड मी खूप वापरून बघितले चिमणीसाठी, पण मग एवढं काहीच खास निघत नाही आणि डाग तसेच असतात. पण याच्यामध्ये ना जे लायझॉलचं लिक्विड आहे ना आपलं किचन क्लिनिंगचं, तर त्याच्याने चिमणीची डाग इतकी पटकन निघतात, लगेच इझिली निघून जातात. तर कालपर्यंत चिमणीला असं हात लावला तरी असं तेलकट असं थर दिसायचा, म्हणजे थर लागायचा हाताला, पण एकदम आता क्लीन झालेली आहे आणि त्याच्यात रिफ्लेक्शन पण दिसत असेल, बघू शकता. तर अशी, आणि गॅस पण त्याच्यासोबत मी क्लीन करून घेतला, किती सुंदर दिसतोय ना. आणि बॅक फ्लॅश आहे ना आपलं, ते सुद्धा मी क्लीन करून घेतलं सगळं.
तर असं क्लीन दिसतंय मस्त, खूप भारी वाटतंय. तर आता ना आपल्या टेरेसमधलं ते आवरून घेते सगळं मातीचं पडलेलं, आणि त्याच्यानंतर चहाच्या टाईमला बोलेलच तुमच्याशी. तर चला आता पटापट ते क्लीन करून घेते. चला. तर इथे आता संध्याकाळचे साडेसहा वाजले आणि म्हटलं चहा ठेवू. तर आता चहा ठेवते मस्त गरम गरम छानपैकी. आणि स्वयंपाकाचं अजून ठरलं नाही काय करायचं.
He has enough of the They don't really, until they're here, just how dangerous a trip on unpaved roads is.
तर मस्त इलायचीचा चहा ठेवलेला आहे, दूध पण तापत ठेवला आणि दूध तापूनच मी ना चहा करते कधी पण, कारण ना मग त्याला घट्ट पण येतो चहाला. जर दूध थंडच असला तसंच टाकलं ना तर थोडा चहा असा पानचट होतो, त्याच्यामुळे मग कधी पण मी चहा ठेवताना ना दूध तापून घेते. संध्याकाळचा स्पेशली चहा आणि सकाळचा चहा चहा करायला आपण ते दूध तापूनच घेतो आणि संध्याकाळी पण मी दूध तापूनच घेते. आणि मग चहा
प्लांट आहे, इतकं सुंदर दिसतंय ना, खूप भारी दिसतं, बघू शकता एकदम मस्त असं. तर हे मनी प्लांट इथे ठेवलं, छान दिसतात खिडकीमध्ये. आणि इथे ना ऊन पण येतं छान, तर मस्त दिसतात ते, एकदम फ्रेश वाटतं असं प्लांट असले की. तर इथे चहा होतोय, चला बोलते नंतर.
तर मस्त कप काढलेले आहे, हा माझ्यासाठी काढलेला आहे, हा वैभवसाठी काढलेला आहे. आता मस्त चहा पितो आणि ना व्हिडिओ इथेच एंड करते. तुम्हाला मी माझं चिमणी मी कशी क्लीन करते ते पण शेअर केलं. जर तुमच्याकडे चिमणी असेल, ग्लास चिमणी असेल तर तुम्ही ना लायझॉल वापरू शकता, खूप छान आहे, बेस्ट आहे एकदम. आणि काहींची अशी काय म्हणतात ती कोणती, आता ही वॉल माउंट स्लँटिंग चिमणी आहे, काय म्हणतात आपली सेन्सरवाली, नवीन अपग्रेड आहे. तर याला ग्लास येतो पूर्ण, तर ते ग्लास क्लीन करायला क्लीनरच लागतं तसं. तर याचं मला माहिती, पण बाकी चिमणीचं नाही माहिती. जर अशी चिमणी असेल तुमच्याकडे तर तुम्ही ते लायझॉल क्लिनिंग वापरू शकता. आणि गॅस वगैरे क्लीन करण्यासाठी तुम्ही हे नवीन आलेले लिक्विड सी, तर हे मी ना याच्यातून घेतलं होतं काय जिओ मार्टमधून, तर हे खूप बेस्ट आहे. तर मी तेच वापरलं, तर खूप छान आपला गॅस पूर्ण क्लीन झालेला आहे, एकदम चमकतो मस्त. तर अशा पद्धतीने मी माझं किचन क्लीन केलेलं आहे. पूर्ण किचन तुम्हाला ओटा पण क्लीन करून दाखवला, सगळं पूर्ण क्लीन केलेलं आहे आणि एकदम छान पण दिसतंय, खूप भारी दिसतंय आणि चिमणी पण एकदम मस्त दिसते. तर तेच असा पूर्ण व्लॉग होता माझा क्लिनिंगचा, किचन क्लिनिंगचा. कसा वाटला ते नक्की सांगा. तर व्हिडिओ इथेच एंड करते. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग बघायला आवडला असेल. जर आजचा ब्लॉग बघायला आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Bye bye.